पहिला कोंबडा आरवला तशा काकी जाग्या झाल्या. उशालगतचा तांब्या घेऊन त्यांनी चूळ भरली. डोळ्यांना पाणी लावलं. दळणाचं टोपलं झोपताना जात्यापाशी ठेवलं होतं. अंधारात ते अचूक त्यांच्या हाती आलं. जात्याची घरघर चालू झाली. भिंतीलगत झोपलेल्या म्हाताऱ्या आत्याबाई त्या घरघरीनं अर्धवट जाग्या झाल्या आणि कूस बदलून पुन्हा घोरू लागल्या. पलीकडच्या खोलीत कानटोपी घालून आणि धाबळी पांघरून अंथरुणावर पडलेले तात्याबा जागेच होते. म्हातारपणामुळं आता त्यांना रात्रभर झोप येत नसे. सुरुवातीला एखादी डुलकी झाली की मग ते जागेच असत. उठून अंथरुणावर बसून त्यांनी तंबाखूची चिमट तोंडात धरली. आणि मग काकींच्या जात्याच्या घरघरीनं विधवा बनूवहिनी आणि त्यांची खिडमी पोरगी शकू, कोपऱ्यातला बंड्या कुत्रा आणि कणगीपाशी अंगाचं मुटकुळं करून पडलेले आप्पा, काकींची लग्नाला आलेली पोर विठा आणि तिचा गालफाडा बसलेला मोठा भाऊ दामू या सर्वांच्या झोपा चाळवल्या. दहा पंधरा घास मुक्यानंच टाकल्यावर काकी बारीक आवाजात भूपाळी म्हणू लागल्या. काकींचा आवाज मंजूळ होता. म्हणण्याची धाटणी गोड होती. जात्याची घरघर आणि नामदेवाच्या भूपाळीचे गोड स्वर त्या उदास कोंदट घरात एकाएकी प्रसन्नता भरून राहिली. जात्याच्या पाळीतून पांढरं शुभ्र पीठ गळत होतं आणि काकींच्या गळ्यातून भूपाळी. एक कडवं संपताच त्यांना दम लागे आणि नुसतंच जातं घरघरे. ज्या आवाजानं जाग आली त्याच आवाजानं पुन्हा सगळी झोपी गेली. फक्त विठा मात्र झोपली नाही. ती उठून आईपाशी आली आणि जड जातं ओढण्यात तिला मदत करू लागली. मग भरभर घास पडू लागले, भरभर पीठ गळू लागले. सावकाशीनं येणारा जात्याचा आवाज जलद झाला. भरून आलेल्या हातांची अदलाबदल होऊ लागली. काकींच्या आवाजात विठाचा कोमल आवाज मिसळला. त्या उदास कोंदट आणि अंधेऱ्या घरातली प्रसन्नता अधिक वाढली. मग स्वयंपाकघरात झोपलेल्या ठेंगण्या बनूवहिनी जाग्या झाल्या. समई पेटवून त्यांनी पोरीच्या अंगावर पांघरून घातलं. गडबडीनं चुलीला पेटत घालून त्या भाकरी बडवायला बसल्या, कारण सकाळी लवकर उठून दामूभाऊजी तालुक्याला जाणार होते. त्यांना भाकरी बांधून द्यायला हव्या होत्या. चिपाडाचा करपट वास आणि पिवळा तांबडा उजेड यांनी स्वयंपाकघर भरलं. बनूवहिनींचा भाबडा चेहरा लख्ख घासलेल्या भांड्यासारखा उजळून निघाला. धुरानं त्यांचे डोळे ओले झाले. सर्वांची कामं कशी यंत्रागत चालली होती. कुणी कुणाशी बोलत नव्हतं. विठा काकीशी बोलली नाही, काकी विठाशी बोलली नाही आणि बनूवहिनी काकी विठाशी बोलल्या नाहीत. मग आप्पा जागे झाले. करदर्शन घेऊन उठले. बाहेर बांधलेल्या बैलांना त्यांनी वैरण घातली. दामू धडपडून उठला तेव्हा काकींची ओवी संपली होती. दळण आटपून त्या पीठ भरीत होत्या.
बाहेर चांगलं फटफटीत झालं होतं. आतला अंधार गेला होता. पीठ भरणाऱ्या काकीकडे बघून दामू घाईनं बोलला, अगं काकी, भाकरी केल्या का? लवकर जाणार आहे मी. त्याचा हा आवाज आत वहिनींच्या कानावर जाताच त्या नाकातून बोलल्या, झाल्यात हो भाऊजी, बांधू का? अंथरुणावर बसलेल्या तात्याबांना सून फार मोठ्यानं ओरडली असं वाटलं. त्यांची सुरकुतली मुद्रा त्रासिक झाली. दात नसलेलं तोंड हलवीत ते उठले आणि उंबऱ्यात येऊन म्हणाले, किती ओरडावं ग, हळू बोललं तर नाही का भागत? दरम्यान आत्याबाई जाग्याहून अंथरुणाच्या वळकटीला टेकून बसल्या होत्या. त्यांनी तपकिरीची चिमूट नाकाला लावीत भावाच्या बोलण्याला दुजोरा दिला. द्वाड, हलक्या आवाजात बोलायचं ठाऊकच नाही कधी. फिदी फिदी हसणं काय, वसा वसा बोलणं काय, बायकांच्या जातीला शोभतं का असलं? आत्याबाईचा आवाज कावळ्यासारखा होता. आपलं बोलणं संपताच नाकाला सुरकुत्या पाडून त्यांनी तिरप्या डोळ्यानं विठाकडे पाहिलं. या बोलण्याचा रोख आपणावर आहे हे विठानं ओळखलं होतं. काकींनीही ओळखलं होतं. विठा आता लग्नाला आली होती आणि पोटी पोरबाळ नसलेल्या आत्याबाई तात्याबांना या गोष्टीचा विलक्षण विषाद वाटत होता. मत्सरानं त्यांची म्हातारी मनं चिकचिकली होती. या सगळ्या बोलण्यानं दामूचा काळा आणि गालफडं बसलेला मुखवटा त्रासिक झाला. तो पुटपुटला, हं, झाली सकाळच्या प्रहरी सुरुवात. आत येणाऱ्या तिखट कानाच्या आप्पांनी हे ऐकलंच. ते आपल्या बहिणीवर खेकसले. तुला काय करायचंय? हसेनात बोलेनात, गप्प बसावं आपण. आणि मग चिडचिड्या आणि त्रासिक मुद्रेनं सगळीच आपापल्या उद्योगाला लागली. या सगळ्या घरात कसलाच मेळ नव्हता. कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नव्हता. सर्वात वडील तात्याबा होते. उमेदीत तलाठ्याचं काम करून त्यांनी आता पेन्शन घेतली होती. हा म्हातारा मोठा कावेबाज आणि धूर्त होता. त्याची बायको कधीच मेली होती. एकुलता एक करता पोरगाही नुकताच घटसर्पानं आटपला होता. भाबडी सून बनू आणि खिडमी नात शकूच मागे होती. त्यामुळं तात्याबांना कशातच स्वारस्य उरलं नव्हतं. तात्यापेक्षा धाकटा आप्पा, त्याचीही तीच गत होती. बायको बाळंतपणात मेली होती. थोरली पोरगी नाशिकला आपल्या नवऱ्यापाशी होती. धाकटा मुलगा बहिणीपाशी राहून इंग्रजी शिकत होता. आप्पा घरी राहून शेतामळ्यात राबत होते. थोरल्या तात्याबाबद्दल त्यांच्या मनात डूख होता. आत्या आप्पांपेक्षा धाकटी बहीण, तिच्या पोटी मुलबाळ नव्हतं. फार लहानपणी तिचा नवराही उलथला होता. ही म्हातारी थेट थोरल्या तात्याबांच्या वळणावर गेली होती. आपला एक फेंगडा पाय उडवीत ती गावभर फौजदारी करीत हिंडे.
काकींचा नवरा दामू विठाचा बाप हा आत्याबाईंपेक्षा धाकटा. हा माणूसही मोठा वस्ताद आणि बेरकी होता. अविश्वासू आणि दगेबाज होता. मुंबईला कुण्या दुकानात तो कामाला होता आणि अफरातफर केल्याबद्दल बेसुमार मार खाऊन त्यातच आटोपला होता. बनू वहिनींनी बांधून दिलेल्या भाकरी पाठीशी टाकून दामू बाहेर पडला आणि तंगड्या तोडीत तालुक्याच्या वाटेनं चालू लागला. फटफटीत झालं. सगळं खेडं हलू बोलू लागलं. पीठ भरून काकी उठल्या, पुन्हा दुसऱ्या कामाच्या उसाभरीला लागल्या. अंगणात सडा शिंपू लागल्या. जाड्या भरड्या लुगड्यात झाकलेली त्यांची काटक काया कामाकामानं खंगली होती, काळजीनं वाळली होती. नवरा मेल्यापासून त्या कष्ट उपशीत होत्या. नुसते कष्ट. पोटाला चिमटा घेऊन आप्पा तात्याबांची खवचट बोलणी सोसून गेली वीस वर्ष कष्ट करीत होत्या. घरातले कष्ट, रानातले कष्ट, दोन दोन पायलींची दळणं दळावी, दोन दोन मण खपल्या कांडाव्यात, हरभरे भरडावेत, वर्षाच्या डाळी कराव्यात, रानोमाळ हिंडावे, पावसाळ्यापुरते जळण गोळा करावे, गोवऱ्या थापाव्या, भिंती सारवाव्या, सारखं कष्ट करीत राहावं, एखाद्या यंत्रासारखं. आणि अलीकडे त्यांना विठाच्या लग्नाची काळजी लागली होती. पोरीचं लग्नाचं वय झालं होतं तरी घरची कुणी माणसं काही बघत नव्हती. तात्याबा निर्विकार होते. आत्याबाईंना गावच्या फौजदारीतून सवड होत नव्हती. आप्पा रानमाळात दिवसभर गुंतून होते आणि दामू त्यांच्या हाताखाली राबत होता. आप्पांचा कृष्णा नाशिकला राहून इंग्रजी शिकतोय आणि आपण इथं अडाणी राहून नांगरमोट करीत राहिलोय म्हणून तो कष्टी होता. घरात कुणाशीच तो चार शब्द नीट बोलत नव्हता, काकींशी सुद्धा. आणि म्हणूनच काकींना विठाच्या लग्नाची फार काळजी लागून राहिली होती. पोरगी रूपानं चांगली ठसठशीत होती. खेडेगावात राहून सुद्धा चांगली हुशार होती. घरकामात तरबेज होती. तिला एकदा चांगलं घर बघून उजवून टाकली म्हणजे काकींच्या उरावरचा मोठा धोंडा उतरणार होता. सडा शिंपता शिंपता काकींच्या मनात हेच विचार चालले होते. अलीकडेच दामू मागं सारखी भुणभुण लावून त्यांनी त्याला गावोगाव फिरवला होता. आपल्या एका नातेवाईकाला गळ घातली होती की पोरीला स्थळ बघा. त्या भल्या माणसानं दामूच्या बरोबरीनं जोडे झिजवून एक बरा मुलगा शोधून काढला होता. मुलगी दाखवली होती. लग्नाचा सर्व खर्च सोसून तो विठाशी लग्न करायला तयार झाला होता. कार्य मुंबईला घडणार होतं. भाडं आणि काही किरकोळ खर्च यासाठी थोडेफार पैसे गाठीला हवे होते, पण ते आणायचे कुठनं? हातात रांगोळीची वाटी घेऊन विठा बाहेर आली आणि उंबऱ्यावर पद्म काढू लागली. आजूबाजूला कुणी नाहीसं पाहून हलक्या आवाजात तिनं काकींना विचारलं, दामू तालुक्याला कशाला गेलाय ग? तशा काकी खेकसल्या. अगं मला काय ठाऊक, तो माझ्याशी नीट बोलतो का? सांगतो का कधी काही मला? विठा खट्टू झाली आणि मान खाली घालून रांगोळीच्या रेघा ओढू लागली. त्या बिचारीला या घरातून केव्हा एकदा आपली सुटका होतेय असं झालं होतं. तात्याबांचा छळवाद तिला नको होता. ती कुठंही गेली की तात्याबा तिच्या पाळतीवर असत. कुठं गेली होतीस, काय काम होतं, त्या अमक्याशी कशाला बोलत होतीस, या प्रश्नांची उत्तरे तिला दिवसातून दहा पाच वेळा द्यावी लागत. ओढ्यावर गेलं तरी बेरक्या आत्याबाई पाय उडवीत तिच्या मागोमाग जात. घरात कधी तिची ल्या नेसायची हौस पुरली नाही. कधी मोकळेपणानं हसा बोलायला मिळालं नाही. सदान कदा कर स्वयंपाक, घास भांडी, धू धुणी. पोरगी कंटाळली होती. या तुरुंगातून आपण केव्हा सुटू असं तिला झालं होतं. बरोबरीच्या पोरींची भराभर लग्न होत होती. त्या सासरी नांदायला जात होत्या आणि विठा अद्याप घरीच होती. तिच्या लग्नाची कुणी खटपट करीत नव्हतं, कुणीच करीत नव्हतं. विठा निराश झाली होती. कडवटपणानं स्वतःशी म्हणत होती, यापरीस गळ्यात धोंडा बांधून विहिरीत उडी घ्यावी. दाखवायला नेली तेव्हा तिनं आपला भावी पती पाहिला होता. तो चांगला गोरागोमटा होता, इंग्रजी शिकलेला होता. शे सव्वाशे रुपयांची त्याला नोकरी होती. विठाची उत्सुकता विलक्षण वाढली होती. आणि घरात कुणीच बोलत नव्हतं. काकीपाशी पैसे नव्हते, दामूपाशी पैसे नव्हते. तात्याबा आपल्या पेन्शनीच्या पैशावर नागोबासारखे बसून होते आणि आप्पा कानांवर हात ठेवून मोकळे झाले होते. भाडे खर्चासाठी पैसे नाहीत म्हणून आपलं लग्न मोडणार की काय? पोरगी भीतीनं मलूल झाली होती. सडा घालून काकी आत गेल्या तेव्हा तात्याबा चहाचं भांडं पुढं घेऊन दोन पायावर बसले होते. त्यांच्या डोक्याला पांढरा रुमाल होता, अंगावर उपरणं होतं. दोन्ही हात जोडून ते चहा निवण्याची वाट पाहत होते. तात्याबा सोडून घरात इतरांना चहा मिळत नसे. आत्याबाई आणि बनूवहिनी चोरून पीत असत. मग म्हाताऱ्यानं धूर्तपणानं काकींना विचारलं, कशाला गेलाय तो तालुक्याला शेतीवाडीची कामं सोडून? आ, कशाला गेलाय? कुणाला ठाऊक, मला कधी सांगून जातो का तो? काकींच्या या उत्तरासरशी चुलीपुढं रुटूखुटू करणाऱ्या बनूवहिनी विलक्षण घाबरल्या. आपल्या सासऱ्याला जणू आपणच एखादं उर्मट उत्तर दिलं अशी त्यांची चर्या झाली आणि त्यांच्या हाताचा धक्का लागून एका भांड्याचा ठाणकण आवाज झाला. फोडा फोडा भांडी, तात्याबा गरजले. भांचोत, सगळीच माणसं धांदरट कशी या घरातली, मला काही कळतच नाही, कुणालाच समज नाही, कुणीच जाणत नाही, काही कळतच नाही.
आणि मग बराच वेळ त्यांची टकळी चालू राहिली. शेवटी जेव्हा चहा नेऊन जातो आहे हे त्यांच्या ध्यानात आलं तेव्हा त्यांनी भांडं उचललं आणि मिटक्या मारीत ते चहा पिऊ लागले. पुढचा सोपा, खोली, उपकंडी सारवून घ्यायच्या कामाला काकी लागल्या. कारण आता विठाचं लग्न होतं. पोरीच्या लग्नाच्या तयारीला काकी केव्हाच लागल्या होत्या. त्यातल्या त्यात हात राखून त्यांनी पापड केले होते, कुरवड्या केल्या होत्या, सांडगे घातले होते. दूरदर्शी काकी केव्हाच कामाला लागल्या होत्या. न बोलता, गाजावाजा न करता त्या विठाच्या लग्नाची तयारी करीत होत्या. चपळ हातानं शेणकाला ओरबाडता ओरबडता त्या मनाशी म्हणत होत्या, किती चौकशा, किती चौकशा, गेलाय कामासाठी, काय करायचंय तुम्हाला? तुम्ही कुणी बघत नाही. पोरीच्या लग्नासाठी दोन तीनशे रुपये लागायचे तर पुढं होऊन कुणी द्यायला तयार नाही. तिच्या बापाचं जणू काहीच नाही घरात. मस्त ठेवलंय त्यानं. शेतमळे आहेत त्यात काही हिस्सा नाही. एक सालच्या मिरच्या विकल्या तर पोरीच्या लग्नापुरते पैसे येतील, पण मनात आहे कुणाच्या? दामू कशासाठी गेला हे काकींना ठाऊक होतं. त्यांनीच तर त्याला पाठवला होता. कुणी बघितलं नाही तरी त्यांचं त्यांना बघायला हवं होतं. तीनशे रुपयांसाठी काय लग्न मोडायचं? मुंबईला असताना विठाच्या बापापाशी हट्ट धरून काकींनी चांगल्या सहा तोळ्यांच्या पाटल्या करून घेतल्या होत्या. काकींच्या भुणभुणीला कंटाळून एके दिवशी तयार पाटल्या आणून त्यानं काकीपुढं टाकल्या होत्या. गरिबीच्या संसारात सहा तोळ्यांच्या पाटल्या करायच्या म्हणजे काही सोंग नव्हतं. नवरा मेल्यापासून हे धन काकींनी जपलं होतं. तात्याबा आणि आत्याबाईंनी जंग जंग पछाडले तरी त्यांनी दाद लागू दिली नव्हती. मध्ये किती अडचणी आल्या. पोरीला नेसायला धड धडुतीसुद्धा मिळेनाशी झाली. दामूची मुंज झाली ती किती गरिबीनं, किती साधेपणात. पण काकींनी पाटल्या मोडल्या नाहीत. पण आता वेळ आली होती. चिंध्या चांध्यात गाडग्या मडक्यात लपवलेल्या पाटल्या काढून त्यांनी गुपचूप दामूच्या हवाली केल्या होत्या. पाणी भरल्या डोळ्यांनी सांगितलं होतं, ह्या घे, तुझ्या बापाची कमाई आहे, बँकेत गहाण ठेव आणि पैसे आण. पोरगी एकदा आपल्या नवऱ्याच्या घरी गेली म्हणजे माझा जीव खाली पडेल. आणि दामू गेला होता. दुपारचे बारा वाजले. धुण्याचा गठ्ठा गोळा करून विठा विहिरीवर गेली. तात्याबा पानकुटीत बसले होते. त्यांच्या ध्यानी ही गोष्ट आली. आपणही विहिरीवर चक्कर मारली पाहिजे असं त्यांना वाटलं आणि मग घाईघाईनं ते पान कुटू लागले. तेवढ्यात आत्याबाई पाय उडवीत आल्या आणि नाकाला सुरकुत्या पाडून बोलल्या, काय कार्ट तरी निघालंय बापाच्या वर. तात्याबांनी चेहरा त्रासिक केला आणि विचारलं, कोण कार्ट? दाम्या आपला. दाम्या? त्यानं काय केलं? त्या रंगावाण्याकडनं माझं नाव सांगून केव्हा पाच रुपये आणले उसने. आज तो मला मागत होता. काय द्वाड अवलक्षण.
वास्तविक रंगावाण्याचे पैसे आत्याबाईंनीच घेतले होते. फक्त ते दामूच्या हातून त्यांनी आणवले होते. त्याला दोन वर्ष झाली होती. साहजिकच त्यानं ते आत्याबाईंपाशी मागितले. तेव्हा त्या विलक्षण संतापल्या आणि हा सारा प्रकार त्यांनी दामूच्या अंगावर ढकलला. मळ्यात गेलेले आप्पा आरडाओरडा करीत आले. लिंबाच्या झाडावर मोजून ठेवलेल्या लिंबापैकी एक कुणी लांबवलं होतं. हातवारे करून ही बातमी त्यांनी घरात जाहीर केली. आत्याबाई म्हणाल्या, हे काम रंगावाण्याचं. त्याचं पोरगं भूतानं पछाडलंय, त्यासाठी तो माझ्याकडे लिंबू मागत होता. आणि मग ती दोघं बहीण भाऊ तावा तावानं बाहेर पडली, रंगावाण्याची धिंड काढण्यासाठी, भांडून भांडून त्याचं भुसकट पाडण्यासाठी. या साऱ्या प्रकारात तात्याबा विहिरीवर जाण्याचं विसरून गेले होते. पण त्यांना एकाएकी आठवण झाली. डोक्याला रुमाल गुंडाळून ते तरातरा विहिरीकडे गेले. संध्याकाळ टळून गेली आहे. दिवे लागणी केव्हाच झाली आहे. घरातली जेवणं आटोपली आहेत. विठा आणि बनूवहिनी परसदारी भांडी घाशीत आहेत. तात्याबा पत्त्यांचा डाव खेळण्यासाठी हरिबा कुलकर्ण्याच्या घरी गेले आहेत. आप्पा आणि आत्याबाई पोथी ऐकण्यासाठी देवळात जाऊन बसल्या आहेत. काकींचा जीव उडून गेला आहे. त्या सारख्या आत बाहेर करीत आहेत. तालुक्याला गेलेला दामू अद्याप आला नाही. पोराला वेळ का लागला? वाटेत चोराचिलटांनी लुटलं तर नाही? मारलं तर नाही? चिंतेनं काकी काळवंडल्या आहेत. बाहेर चांदणं पडलं आहे. गार वारा सुटला आहे. तालुक्याहून येणारी वाट न्याहाळीत काकी उंबऱ्यात उभ्या आहेत. पोरगं का आलं नाही? का आलं नाही? वाटेवरून कुणीतरी घराकडे येत आहे. काकींचं काळीज धडधडतं आहे. आलं माझं बाळ. द्वाड मन चिंती ते वैरी न चिंती. कामालाच गेला होता, झाला असेल थोडा उशीर. काकी पायऱ्या उतरून अंगणात आल्या. दामू जवळ आला. अगं बाई, दामू नव्हे हा, कंडऱ्यांचा भाना. काय रे भाना? काकी वाई चालल्याड या. धडधडत्या छातीनं काकी आणखी पुढं झाल्या. का रे बाबा भाना, काय झालं? तालुक्यासनं आलो, दामूला शिपायांनी धरून ठेवलंय. कशाबद्दल रे? पाटल्या खोट्या होत्या पितळेच्या, बँकेला फसवत होता म्हणून. अरे देवा! पायातून वारा गेल्यासारख्या काकी मटकन पायरीवर बसल्या. तात्याबा, आत्याबाई, आप्पा यांचा भाऊ म्हणून जन्माला आलेल्या बापूनं आपल्या बायकोलाही बनवलं होतं.